1 ते 7 ऑक्टोबर या कालावधीमध्ये वन्यजीव सप्ताह आयोजित करण्यात येते. त्या अनुषंगाने अमरावती वन विभाग तसेच यूथ फॉर नेचर कन्झर्वेशन या संस्थेतर्फे वडाळी परिक्षेत्रामध्ये कंपार्टमेंट नंबर 12मध्ये निसर्ग पाऊलवाटेचे निरीक्षणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाकरिता वन विभागाचे कर्मचारी तसेच यूथ फॉर नेचर कन्झर्वेशन ऑर्गनायझेशनचे डॉक्टर स्वप्नील सोनवणे व त्यांची चमू व तसेच अमरावती जिल्ह्यातील पत्रकार मंडळी उपस्थित होती. सर्वसमवेत वडाळी ते वनखंड क्रमांक 9 ते 14मध्ये गस्त करण्यात आली. त्या गस्तीदरम्यान विविध वनस्पती प्रजाती, वन्य प्रजाती याबाबत चर्चा करण्यात आली. खास करून मानव व वन्यजीव संघर्ष याबाबत चर्चा करण्यात आली. सदरच्या चर्चेमध्ये मानवाचा हस्तक्षेप व वन्य प्राण्यांचा शहरामध्ये प्रवेश या बाबतीवर चर्चा करून त्याचे निराकरण करण्याबाबतचे विविध उपाययोजना सर्वांनी चर्चेला गेलेले आहेत. तसेच वने व वन्यजीवांचे जतन व संरक्षण संवर्धन करण्याचे आवाहन वन विभाग व संस्थेमार्फत करण्यात येत आहे.
खरं सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही फील्डवरती काम करतो, पत्रकार
Youth for Nature Conservation Organisation ह्या संस्थेचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. ही संस्था वन विभागासोबत हा जो आपण आज ज्या जंगलामध्ये आहोत, पोहरा मालखेड वनक्षेत्र, ह्या वनक्षेत्रामध्ये 2008 पासून आपली संस्था वन विभागासोबत काम करत आहे.
जो वन विभाग आहे किंवा फॉरेस्ट आणि या संस्थेमार्फत जे आहे ते आम्हाला बारीक
या क्षेत्राबद्दल सांगायचं झालं तर हे समृद्ध असं क्षेत्र आहे वनवैभवानी आणि अमरावतीकर आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला ह्या ठिकाणी शहराला लागून एवढं चांगलं जंगल आहे.
या जंगल सफारीदरम्यान आम्हाला जे काही सांगतात जे काही आम्हाला फरक महत्त्वाचा पहिल्यांदाच आम्ही त्या सगळ्या गोष्टी ऐकत होतो की ज्यामध्ये बिबट्याची हालचाल, बिबट्याची पगमार्क, बिबट्याची विष्ठा किंवा बिबट्या झाडावर चढताना तो आपल्या पाऊल खुणा कशा किंवा रस्त्याने चालत असताना सुद्धा तो आपला boundaries कशा निश्चित करतो, त्या म्हणजे त्या दोन वाघांमधला संघर्ष जो आहे तो कशा पद्धतीनं होतो किंवा त्यांच्या बाउंड्रीज ज्या आहेत कशा पद्धतीनं त्या डिफाईन केल्या जातात, ह्या सगळ्या बारकाव्या ज्या आहेत त्या आम्हाला ऐकायला मिळाल्या.
सो ह्या जंगलाचं महत्त्व लोकांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं याच्यासाठी हा आजचा आपला जो उपक्रम आहे आयोजित करण्यात आला होता. वन्यजीव सप्ताहांतर्गत आपले जे पत्रकार बंधू आहेत, मीडिया पर्सनल्स आहे, ह्यांच्यासाठी हा ॲक्टिव्हिटी होती. ह्याच्यामध्ये Youth for Nature Conservation Organisation व फॉरेस्ट डिपार्टमेंट अमरावती आणि मेलघाट टायगर रिझर्व्ह यांनी मिळून हा उपक्रम आयोजित केला की सर्वसामान्यांपर्यंत वन्यजीव, वनक्षेत्र, बिबट ह्याच्याबद्दल लोकांपर्यंत माहिती पोचावी. आज ह्याच्यामध्ये बिबट्याशी संदर्भित जे वेगवेगळे प्रकारचे साईन्स आपल्याला मिळतात, बिबट्याच्या खुणा मिळतात, त्या कशा ओळखायच्या, त्यांचं काय महत्त्व असते किंवा बिबट्याचा वावर क्षेत्र कसा ठरतो, ह्या सगळ्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर आम्ही चर्चा केली.
मी सांगतो की आमच्या पत्रकारांची आम्हाला सांगतो की आम्हाला बारीक सारीक गोष्टी त्या आम्ही तेव्हा ऐकल्या होत्या. हे असं वाटत होतं की बिबट झाडावर चढत नाही असं एक काही लोकांना असं वाटत होतं, तो चढतो, तो करतो, त्याच्या खुणा ज्या असतात त्या खुणा कशा ओळखायच्या किंवा त्यांच्या ज्या विष्ठा असतात त्या विष्ठांची पद्धत कशी असते, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या बारकाईने आम्हाला आज या जंगल
आणि ह्या अनुषंगाने बिबट्याबद्दलची जी जागरूकता आहे, कारण आज अमरावती शहर जी आहे, अमरावती शहरामध्ये आज वेगवेगळ्या भागामध्ये बिबट्यांचा वावर आपल्याला आढळतो आहे. सो आज हे आपली गरज झालेली आहे की अमरावतीकरांना हे जाणून घेणं गरजेचं आहे की बिबट्यासोबत सहअस्तित्व आपल्याला करण्याशिवाय पर्याय नाही.
सो हे सहअस्तित्व आपल्याला बनवण्यासाठी, सहअस्तित्व टिकून घेण्यासाठी आपल्याला बिबट्याचा जी बिहेवियर आहे, सायकोलॉजी आहे, त्याची जी मानसिकता आहे, ही समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आज हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. ह्या माध्यमाने आम्ही सर्वसामान्यांपर्यंत ही जागरूकता पोहोचवण्याचा प्रयत्न करू की ज्याच्यामुळे अमरावतीला लागून ज्या ज्या ठिकाणी बिबट्यांचा वावर आहे त्या ठिकाणी वन विभाग तर वन विभाग आणि संस्था, आमची संस्थासुद्धा ह्या भागावर लक्ष ठेवूनच आहे. पण सर्वसामान्यांना ह्या गोष्टींचा त्रास होऊ नये, बिबट्यांचा त्रास होऊ नये, त्याच्यासाठी बिबट्याचा एखाद्या ठिकाणी वावर असेल तर आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे ह्या मुद्द्यांवर सुद्धा आज चर्चा करण्यात आली.